नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक Nashik विभाग व माननीय पोलीस अधीक्षक Nashik ग्रामीण यांना मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रामगिरी महाराज व नितेश राणे यांनी इस्लाम धर्म मुस्लिम समाजाबाबत धार्मिक भावना दुखवणारे वक्तव्य केलं. त्यांच्या विरोधात अनेक ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले, परंतु त्यांना अटक करून कोणतीही ठोस कार्यवाही होताना दिसत नाहीये. म्हणून संघटनेच्या वतीने पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. दोघांना अटक करून कठोर कार्यवाही न झाल्यास संघटनेचे सभासद आमरण उपोषण सुरू करण्यात येणार असे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी अजीज पठाण, मुस्ताक शेख, नदीम मणियार, मुख्तार शेख, वसीम पिरजादे, एजाज माकरानी, अकील खान, चांद शेख, जुनेद पटेल, अनवर रजवी इत्यादी उपस्थित होते. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी आदिल शेख, Nashik.
पोलीस महानिरीक्षक Nashik विभाग यांच्या कार्यालयात आम्ही पोलीस महानिरीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना त्यांच्या परिक्षेत्रात घडलेल्या दोन्ही घटना, रामगिरी महाराज यांची घटना असू द्या किंवा नितेश राणेची घटना असू द्या, या दोन्ही घटना या Nashik परिक्षेत्रात घडलेल्या असल्याने महानिरीक्षकांची भेट घेऊन आणि त्यांना आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून पंधरा दिवसाची नोटीस दिलेली आहे की पंधरा दिवसाच्या आत या दोन्ही जातीय द्वेष पसरवणाऱ्या, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या अशा व्यक्तींना अटक झाली नाही व त्यांच्यावर कठोर अशी कायदेशीर कारवाई झाली नाही तर आम्ही पंधरा दिवसानंतर आमरण उपोषण आमची संघटना मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीतर्फे सुरू करणार आहोत. अशा प्रकारची भावना एकूण कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती भावना आज आम्ही पोलीस महानिरीक्षकांच्या समोर प्रकट केलेली आहे. खऱ्या अर्थाने या देशामध्ये सर्वांना समान अधिकार आहे, परंतु नितेश राणे सारख्या अशा एखाद्या व्यक्तीने मुस्लिम समाजाला मशिदीमधून गोळ्या घालण्याची भाषा करतो आणि हे शासन गप्प डोळे मिटून बसतं, त्या शासनाचाही आम्ही निषेध करत आहोत आणि असा वक्तव्य करण्याचाही निषेध करत आहोत. आणि मी दुसऱ्यांसारखं वेडेवाकडं वक्तव्य बोलणार नाही, परंतु ह्याच माध्यमातून त्यांना इशारा देऊ इच्छितो की नितेश राणेंनी आपल्या तोंडाला आवरावं, अन्यथा उत्तर आम्हालाही देता येतं आणि तुझ्याच भाषेत, तू जी भाषा समजतो त्या भाषेत उत्तर देतो आणि सांगतो, आज इशारा देतो की आवरून घ्या, अन्यथा जशाच तसं उत्तर मिळेल.